सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आज एक पुन्हा छानसा संदेश तुम्हाला सांगणार आहे. व्हॉट्सॲपवरती आला आहे माझ्याकडे, पण कोणी लिहिलं आहे त्यांचं नाव काही नाही आहे, पण खूप छान आहे, तुमच्या सगळ्यांच्या बरोबर शेअर करते. नाव आहे आनंद वाटणाऱ्या ओंजळी. आनंद वाटणाऱ्या ओंजळी. एखादा माणूस रोज हसतमुखाने दुसऱ्यांना मदत करतो, त्यांच्यासाठी वेळ देतो, प्रेम आणि माया वाटतो, तो खरोखरच श्रीमंत असतो. हा श्रीमंतीचा संबंध पैशाशी नसतो, तर अंतःकरणाच्या समृद्धीशी असतो. कधीकधी वाटतं आपल्याकडे काय आहे दुसऱ्याला देण्यासाठी? पैसा नाही, मोठं घर नाही, भरगच्च वस्त्रालंकार नाहीत, पण या गोष्टींचा खरा अभाव असतो का? मला वाटतं नसतो. अभाव असतो तो आनंद वाटण्याच्या वृत्तीचा. ज्यांच्याकडे ही वृत्ती असते त्यांची ओंजळ कधी रिकामी राहत नाही. मला आठवतंय, माझ्या गावातली एक आजी कायम उत्साहाने दुसऱ्यांच्या मदतीला धावून जायची. कुणाच्या घरी अडचण आली की ती कधी डबा पाठवायची, कधी धीर द्यायची, कधी अंगणातली मोगऱ्याची फुलं गजऱ्यात गुंफून एखाद्या सुनबाईंना हसवत राहायची. तिच्या या प्रेमळ स्वभावामुळे सारा गाव तिला आपलीच म्हातारी मानायचा. मी एकदा आजीला विचारलं, आजी, तू एवढ्या सगळ्यांना मदत करतेस, त्या बदल्यात तुला काय मिळतं? ती हसली आणि म्हणाली, बाळा, आनंद वाटणाऱ्या ओंजळी कधी रिकाम्या राहत नाहीत. परमेश्वर त्यांना पुन्हा भरून टाकतो. जशी विहीर पाणी देते पण कधी कोरडी पडत नाही, अगदी तशीच माझीही ओंजळ आहे. मी विचार करत राहिलो, खरंच आनंद, प्रेम, माया ही अशी संपत नसतात. उलट जितकी जास्त वाटली तितकी वाढत जातात. संपन्नता ही केवळ गोष्टींमध्ये नसते, ती मनात असते. आणि जी माणसं दुसऱ्यांना आनंद देतात ती आयुष्यभर कधीच रिकामी राहत नाहीत. मंडळी, हा जो संदेश माझ्याकडे आला आहे ना, मला खूप आवडला आणि विचार करत होते की खरंच आपण जर दुसऱ्यांना आनंद दिला, आपल्या चार शब्दांनी जर कोणाचं काही चांगलं होत असेल किंवा आपण त्यांना काहीतरी चार शब्द चांगले सांगितले, छोटीशी काही मदत त्यांना पाहिजे असेल तर ती मदत केली तर ती कायमच त्यांच्या लक्षात राहते. आणि मग आपल्याला कधी असं बिना आनंदाचं किंवा असं कधी राहावंच लागत नाही. कायमच आपल्यासमोर आनंद येतच असतात. ती माणसं कायम आपल्याला लक्षातही ठेवतात आणि नेहमी सगळ्यांना सांगतात पण की ह्यांच्यामुळे असं झालं बरं का, त्यांनी मला मदत केली ना म्हणून असं झालं. तर कायम आनंद देत राहा, तुम्ही पण कायम आनंदी राहाल आणि दुसऱ्यांना पण आनंदी कराल. धन्यवाद.